आज अ, ते जे सांस्कृतिक मंडळ आहे गणेशोत्सव, त्याचं अ, ते बक्षीस समारंभ अ, चा कार्यक्रम होता. आणि महेशचं कसं आहे माहिती आहे का, जे दिघे साहेबांना अपेक्षित आहे, बाळासाहेबांना अपेक्षित होतं ते कार्य ते जनसामान्यांपर्यंत पोहोचण्याचं, ते छत्री वाटप असेल, गणेशोत्सवाची वेळ हे असेल, हे अ, हा कार्यक्रम ॲक्च्युली पहिल्यांदा आपल्या महाराष्ट्रामध्ये कोणी चालू केला असेल तर तो आनंद दिघे साहेबांनी. आणि हे सर्व कार्यक्रम त्यांनी उचलले. आता त्याचा ते दहीहंडीचा सराव कार्यक्रम आहे, विद्यार्थ्यांचा गुणगौरव समारंभ असू दे, कुठलाही कार्यक्रम जो शिवसेनेला अपेक्षित आहे ते कार्यक्रम तो करतो. आणि मग ते कार्यक्रम केल्यावरती त्याला कोण बाहेर काढू शकतं? असं कोणी बाहेर काढू शकत नाही. त्याचं पद त्याला भेटणार, आज ना उद्या भेटणार, त्याबद्दल माझ्या मनात शंका नाही. पण एवढं काम तो करतो. तसं बघितलं तर कल्याण पूर्वेला मला तरी जे वाचण्यात येतं तुमच्यामार्फत किंवा मी बघत असतो, ते पूर्णपणे एक हाती महेश गायकवाड, महेश गायकवाड, महेश गायकवाड असंच आहे. आणि एवढं काम करत असताना त्याचं त्याला फळ भेटणार नाही असं होणार नाही. ते बरोबर त्याचे सर्व काय जे आहे ते आम्ही सर्व करणार. त्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका आणि उलट्या सुलट्या काय बातम्या देऊ नका. महेश पुन्हा स्थापित होणार, चांगल्या याच्यावरती स्थापित होणार.